Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur जिल्ह्यात स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण 2025 अंतर्गत सर्व तयारी पूर्ण झाली आहे. सर्व गावात स्वच्छतेचे सातत्य टिकवण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. जिल्ह्याने यापूर्वी देखील या अभियानात चांगली कामगिरी केली आहे. यासाठी 1000 गुणांची तयारी करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली आहे. जिल्ह्यात स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण 2025 या उपक्रमाअंतर्गत सर्व ग्रामपंचायती सहभागी होत असतात. जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीची अद्ययावत माहिती तयार ठेवण्यात आलेली आहे. गावातील सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन या घटकाअंतर्गत येणाऱ्या सर्व बाबींची तपासणी केली जाणार असून यातून गाव स्वच्छ व सुंदर ठरणार याची तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. गावातील सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन व वैयक्तिक शौचालय, सार्वजनिक ठिकाणची स्वच्छता व सार्वजनिक शौचालय, वैयक्तिक स्वच्छता, न कुजणाऱ्या घटकांचे व्यवस्थापन, प्लास्टिक कचरा व्यवस्थापन, घनकचरा व्यवस्थापन व विलगीकरण या घटकांची तपासणी होणार आहे. गावातील कुटुंबांना भेटी देखील दिल्या जाणार आहेत. वैयक्तिक स्वच्छता, कचरा विलगीकरणाची माहिती सर्वेक्षणातून प्रश्नावलीद्वारे विचारली जाणार आहे. ओला कचरा व सुका कचराचे वर्गीकरणबाबत माहिती घेतली जाणार असल्याचे देखील यावेळी सांगण्यात आलंय. दरम्यान या प्रसंगी आम्ही सोलापूरकर न्यूज चॅनलशी बोलताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी अधिक माहिती दिली आहे.